टेलिग्राम तसेच फेसबुकच्या सोशल मीडियावरून संपर्क साधत अमळनेर येथील एका डॉक्टरचे 27,95,630 रुपये विविध बँक खात्यात वळते करून आर्थिक फसवणूक केल्याची घटना 4 ऑक्टोबर ते 29 ऑक्टोबरच्या दरम्यान घडली. अंकिता देसाई असे फसवणूक करणाऱ्या संशयित महिलेचे नाव आहे. अमळनेर येथील गलवाडे रस्त्यावरील मुंदडा नगर 2 मधील डॉक्टर विकास सोमेश्वर पवार यांचा अंकिता देसाई नावाच्या महिलेशी टेलिग्रामवर @sweety3575वर संपर्क आला. तिने फेसबुकवर संपर्क करून एक लिंक दिली. त्यात काही हॉटेल लिंकवर सर्व वैयक्तिक माहिती भरण्यास सांगून टास्क पूर्ण करण्यास सांगितले. टास्क पूर्ण करण्याच्या मोबदल्यात अंकिताने डॉक्टरला 900 रुपये नफा देऊन विश्वास संपादन केला. त्यांना विविध ठिकाणी पैसे गुंतवण्यास सांगितले आणि नंतर 4 ते 29 ऑक्टोबर दरम्यान विश्वास संपादन करून डॉक्टरकडून ऑनलाईन 27,95,630 रुपये वेगवेगळ्या बँक खात्यावर वर्ग करून घेतले आणि त्याचा एक रुपयाही परतावा दिला नाही. म्हणून डॉक्टर विकास पवार यांनी जळगाव येथे सायबर क्राईम पोलीस स्टेशनशी संपर्क साधून संशयित अंकिता देसाई या महिलेविरुद्ध कलम 318(4), 3(5), IT कायदा कलम 66 ड प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या PSS योजनेअंतर्गत आधारभूत किंमत खरेदी सन 2025-26 ह्या वर्षासाठी सोयाबीन खरेदीसाठी नाव नोंदणी सुरुवात झाली आहे. अमळनेर केंद्र बाजार समिती आवारातील देखरेख संघाच्या कार्यालयात सोयाबीन नोंदणीस 8 नोव्हेंबर 2025 पासून सुरुवात होणार आहे. शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. सोयाबीन आधारभूत किंमत 5328 असून नाव नोंदणीसाठी ऑनलाईन सोयाबीन नोंद असलेला सातबारा उतारा व खाते उतारा, आधार कार्ड झेरॉक्स, संगणकीकृत बँक पासबुक्स झेरॉक्स सोबत असणे आवश्यक आहे. अमळनेर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांचा व शिवप्रेमींचा जाहीर मेळावा 6 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता जुना टाउन हॉल येथे आयोजित केला आहे. यावेळी शिवसेना कार्यालयाचा उद्घाटन देखील केले जाणार आहे. संजय सावंत, गुलाबराव वाघ, कुलभूषण पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. तरी शिवसैनिकांनी मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन तालुका प्रमुख राजेंद्र मराठे, शहर प्रमुख चंद्रशेखर भावसार यांनी केले आहे.
अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे अमळनेर शाखा फलक अनावरण नगरपरिषद आवारात करण्यात आले. राज्य अध्यक्ष नागेश कंडारे, राज्य कोषाध्यक्ष धनराज पिवाल यांच्या हस्ते कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. अनिल बेंडवाल यांना नाशिक विभाग अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली असून अमळनेर शाखेच्या सचिवपदी किशोर संगेले तर यश लोहेरे यांची उपाध्यक्षपदी जबाबदारी देण्यात आली. शिवचरण संगेले कोषाध्यक्षपदी, रमेश कलोसे उपाध्यक्षपदी, अनिल बाविस्कर सहसचिवपदी, नरेश घोगले कार्याध्यक्षपदी, सुरेश चव्हाण प्रसिद्ध प्रमुखपदी, राम कलोसे संपर्क प्रमुखपदी, सागर पवार सहकोषाध्यक्षपदी आणि अक्षय बेडवाल संघटकपदी आदींची नेमणूक करण्यात आली. अमळनेर तालुक्यातील अंतुर्ली येथील कार्तिक स्वामींचा यात्रोत्सवात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. कार्तिक पौर्णिमेनिमित्त मंगळवारी आणि कृत्तिका नक्षत्र निमित्त बुधवारी भाविकांनी दर्शन घेतले. यावेळी मारवड पोलीस स्टेशनतर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. पाहूया यात्रेचे व्हिडिओ.
एखाद्या जर म्हणलं तो 2 लाखाचा तर त्याला राग येतो. कुठे मुलीचा जन्म नाही करत. पण प्रत्येकाला बापाची संख्या पाच आहे. व्यावहारिक बाप, पारमार्थिक बाप, आध्यात्मिक बाप, त्याला ज्ञान देणारा बाप आणि मोक्ष मार्गाकडे नेणारा. हो. गुरुचं आणि शिष्याचं नातं.
वेळा.
धीरे धीरे चला, सगळ्याचं दर्शन होईल, धीरे धीरे चला.
फोटो.
एकच दिवस राहू द्यायचा, एकच दिवस दर्शन राहतो, फोटो नंतर पाहिलं जातं ना.
हा.
बघते मग.
काय बोलता, काय बोलता, चला.
अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतीपिकांचे नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी ग्रामसेवक यांना पालक अधिकारी म्हणून नेमणुकीचे आदेश दिले. मात्र सदर आदेश नियमबाह्य, बेकायदेशीर व ग्रामसेवकांवर अन्याय करणारा असल्याने महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन अमळनेर शाखेने तहसीलदारांविरुद्ध आंदोलनाचा एल्गार पुकारला आहे. शासनाच्या महसूल व वन विभागाच्या शासन निर्णयानुसार शेती पिकांच्या पंचनाम्यासाठी महसूल अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार आणि कृषी सहाय्यक यांची नियुक्ती करण्याचे अधिकार आहेत. जिल्ह्यातील इतर तालुक्यात तशीच नेमणूक आहे. अमळनेर येथे मात्र काही ठिकाणी संयुक्त जबाबदारी न देता अमळनेरमध्ये फक्त ग्रामसेवकांना पालक अधिकारी म्हणून नेमल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आला आहे. हे काम करण्यास ग्रामसेवक यांनी नकार देताच 60 ग्रामसेवकांना नोटिसा बजावण्यात आल्या असून हे शासन नियमांना हरताळ फासणारे असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. अमळनेर मराठी वाङ्मय मंडळातर्फे प्राध्यापक आप्पासाहेब र. का. केले ग्रंथालयाचा वर्धापन दिन व जागतिक रंगभूमी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. रजनीताई केले यांच्या हस्ते प्राध्यापक आप्पासाहेब केले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर मराठी रंगभूमी दिनानिमित्त अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सदस्य नाथा चितळे लिखित बालनाट्य संहिताचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी बासरी साधक व प्रचारक योगेश पाटील यांनी सुमधुर बासरी वादन करून कार्यक्रमाला सुरेल सुरुवात दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भैयासाहेब मगर यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक श्याम पवार यांनी केले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.